काय म्हणला मला?
ऐका, ऐका.
तुम्ही मला काय म्हणला? चाळीस वर्षापूर्वी चुकीचं बोललात ना तुम्ही.
म्हणलं आम्हाला. तुम्ही कुठं पक्षाचं काम केलंय? मग तुम्ही सहा महिन्यामध्ये आधी कुठं होता?
हे उमेदवार होते आपले प्रभाग पाचचे सुरवसे यांच्या उभा होती.
माहित आहे.
जेव्हा निवडणूक संपले ना तेव्हा हे गुंड लोकांनी यांच्या घरात दगडफेक केली.
अहो, माझ्या आत्याच्या डोक्यात दगड बसलाय.
थांबा. हे सुहास कुठं आहे? यांच्या आईला
त्याची आई आहे.
आता ज्यांनी प्रवेश केला ना,
हे चॅनल हो, हे चॅनल
सुहास बोल. नाही नाही
हो, तरी आता
पक्षाची शोभा करायची
हे
ज्यांनी प्रवेश केला
का?
सगळं शोभा
ना,
हो ऐका, ठीक आहे, तुमचं जे काही
कशाला घेऊ?
आमची व्यथा मांडतो
ते द्या.
आता ज्यांनी प्रवेश केला ना त्यांनी त्याच वेळेस एकमत एकमत करून ही पॅनल पाडलं, भाजपचं खच्चीकरण केलं ते बा-
हो, त्यांना
आणि आता मला रामभाऊ आता आम्हाला काय म्हणताय?
राजा भाऊ त्यांना प्रवेश ह्यांनी दिलेला नाही.
हो, ते व्हिडिओ दाखवा.
थांबा, मी बोलतो व्हिडिओ.
सगळे व्हिडिओ माझ्याकडे, सगळे फोटो. आता मॅडम मॅडमने काय म्हणले, पक्षाचं काम केलं नाही.
हे ऐक, मेंबर मेंबर
टोटल पक्षाचं काम जेवढे आपले कार्यक्रम आले सगळे कार्यक्रम आपण केलेले आहेत.
रामभाऊ, आता आमची एक मागणी आहे, पालकमंत्र्यांना घेऊन आमच्या पाड्यामध्ये या राष्ट्रीय सेवक संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून आहे, त्याला लाथा बुक्क्यांनी लाडकाच्या दांडक्यांनी मारून जखमी केलं. तो पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये होता.
मला
कोणी भाजपचा आलं नाही. नरेंद्र काळे साहेब आले, शिवीरमध्ये भेट दिले, बौद्ध गुन्हा बी दाखल होत होता. गुन्हा दाखल करून हे बिज्जू प्रधाने दमदाटी केला, डिपार्टमेंटला प्रेशर आणला आणि त्या शेवटी मग नरेंद्र काळे साहेबांनी फोन केल्यानंतर गुन्हा दाखल झाला.
मी मला मी राजाभाऊ
आज त्या पोराला दम देतात की केस माघारी.
ऐका मेंबर, बिज्जू प्रधान गेला, ऐका ऐका यांचा.
मी यांना काय म्हणलंय?
तसंच झालं की हो सर,
नाही, तसंच झालं बाबा.
ऐका हो, यांनी घेतले, यांनी दिले का प्रवेश?
असं नाही ना, आम्ही प्रामाणिक काम केलंय.
नाही ताई काय
मी सांगितलं
अहो यांनी
बोलल्या माहिती का?
माई प्रवेश दिलेला नाही.
दिलेलं नाही आपण.
हा पार्टीच्या.
प्रवेश दिला आम्ही विरोध नाही आमचा.
आम्ही प्रवेशाबद्दल बोलतच नाही. यांनी धडधडीत म्हणते सहा महिने का तुम्ही पक्षाचं कामच केलं नाही म्हणतात.
अहो यांचं म्हणणं तसं नाही. ऐक मेंबर, एक दोन मिनिटं बसा, बसा तुम्ही बसा मेंबर, दोन मिनिटं बसा.
असं नाही ना.
बसतो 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 बसतो.
ऐका, हे राजा भाऊ बसा, ऐका, एक दोन मिनिटं बसा, बसा बस बस. तुम्ही दोन मिनिटं ऐका. यांच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की मॅडम सहा महिने अध्यक्ष झाले, बरोबर?
हो, बरोबर. आम्ही आलो.
ऐका, अध्यक्ष.
आम्ही आज आपल्या शहराच्या सन्माननीय अध्यक्ष साहेबांना निवेदनाद्वारे आमची व्यथा मांडण्यास इथे उपस्थित पूर्ण प्रभाग पाचमधून जे जे प्रामाणिक आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम केले, कष्ट केले, बूथ लेवलला थांबून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम केले, असे सगळे निष्ठावंत आपल्या अध्यक्ष साहेबांना आम्ही आमचं गाराणं किंवा आमची व्यथा मांडायला आलो. आणि शरद मॅडम यांनी पण आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमचं सगळे काय असेल मागण्या आम्हाला मला कळवा, आम्ही प्रदेश लेवलला कळवून तुमची मिटिंग लावते आणि आम्हाला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न करतो म्हणून अशा आम्हाला शरद मॅडम बोलले आहेत. काय म्हणताय?
काय मागण्या आहे तुमच्या?
मागण्या म्हणजे विषय काय, आता आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. गेल्या लोकसभेपासून, गेल्या एक वर्षापासून जे आता जी लोकांना प्रवेश दिलेला आहे, गेल्या एक वर्षापासून ज्यावेळेस काँग्रेसचा लोकसभेचा उमेदवार होता त्यावेळेस काँग्रेस काँग्रेस म्हणून ही हीच लोक प्रचार करत होती. नंतर विधानसभेला चार महिन्यानंतर तुतारी तुतारी म्हणून आमच्या समोर नाचत होते. नंतर आठ महिने घड्याळ लावून फिरले. त्यांच्या काढा फेसबुक पोस्ट, त्यांचा व्हिडिओ बघा, त्यांनी फक्त आणि फक्त ही आउट घटक्याचा यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केविलवाना प्रयत्न केला. हा ह्यांचा प्रयत्न म्हणजे फक्त दीड ते दोन महिन्यासाठी हे आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षात फक्त आणि फक्त तिकीटासाठी आलेले ही लोक, ह्यांना काही देणं घेणं नाही, पक्षाची विचारधारा ह्यांना माहित नाही.
नाव नाव.
आम्ही इतक्या दिवस प्रामाणिक काम केलं, रात ना दिवस घर जाळून अक्षरशः प्रॉपर्टी विकून आम्ही लोकांची सेवा केली आणि भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक प्र- प्रचार केला. आमचं एवढंच मागणं आहे, आम्हाला काय कुणाचं काय देणं घेणं नाही, कुणाला प्रवेश द्या, प्र- प्रवेश घ्या, आमचा काय विषय नाही. आमचं एवढीच मागणी आहे की प्रामाणिक कार्यकर्ता जो खरंच झटलाय, खरंच लोकांसाठी काय तर केलंय आणि तुमचे टीम पाठवा, तुमचं सर्वे पाठवा, खरंच कोण काम केलं तुम्हाला त्या माध्यमातून तुम्हाला समजेल. ही जी लोक आलेत ही फक्त लोक दीड दोन महिन्यासाठी तिकीटसाठी आले आहेत आणि दोन महिन्यांना जर ते भारतीय भारतीय जनता पार्टी आम्हाला न्याय दिला तर ती तीच लोक आमच्या विरोधात परत काँग्रेस किंवा तुतारीच्या चिन्हावर लढवण्यास तयार आहेत. आणि प्रामाणिक जनता आमच्यासोबत कायम पाठीमागे आहे, कारण आम्ही कायम दिवस ना रात्र सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत पायाला भिंगरी लावून फिरतो. आमदार विजयकुमार देशमुखच्या माध्यमातून शहर उत्तरला रेकॉर्ड ब्रेक निधी असा देऊन आज कुठल्याही गल्ली बोळात जावा, तुम्हाला फक्त आमदार विजयकुमार देशमुख मालकांचा बोर्ड दिसेल तुम्हाला.